आग्रा येथील एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. मेहुणीला वश करण्यासाठी पती अर्ध्या रात्री तंत्रमंत्र करत असून आपल्याला मारहाण करत असल्याचा आरोप एका महिलेने केलाय. यानंतर तिने थेट पोलीस स्टेशन गाठले. एका व्यक्तीवर मेहुणीला मिळवण्यासाठी रात्री 12 वाजता तंत्रमंत्र करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. इतकंच नाही तर रात्री 2 वाजता काळी जादू केल्यानंतर पत्नीला मारहाण करत असल्याचाही आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. आश्चर्याची बाब म्हणजे मेहुणीचं लग्न त्याच्याच छोट्या भावाशी झालंय. अखेर कंटाळलेल्या पत्नीनं पोलीस ठाण्यात धाव घेत या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. पोलीस आयुक्तांकडे तिने न्याय देण्याची विनंती केली आहे. यानंतर पोलीस आयुक्तांनी हे प्रकरण कौटुंबिक समुपदेशन केंद्राकडे सोपवलं आहे. तक्रारदार महिलेचं लग्न जगदीशपुरा येथे राहणाऱ्या तरुणाशी झालं होतं. 2013मध्ये हिंदू पद्धतीनं दोघांचं लग्न झालं होतं. त्यांना 2 मुलंही आहेत. एक मुलगा 7 वर्ष, दुसरा 9 वर्षाचा आहे. लग्नानंतर 4 वर्ष संसार व्यवस्थित सुरू होता. पण 2017 नंतर अचानक पतीने तंत्रविद्येचा आधार घेण्यास सुरुवात केली. यामुळे पती पत्नीमध्ये दररोज भांडण होऊ लागलं होतं. पत्नीने आरोप केला आहे की आपल्या बहिणीला मिळवण्यासाठी पती तंत्रमंत्राचा आधार घेत आहे. मी विरोध केल्यानंतरही तो मला सतत मारहाण करतो. पतीवर आरोप आहे की 2020मध्ये पतीने मारहाण करत तिला घराबाहेर काढून टाकलं होतं. महिलेनं कुटुंब समुपदेशन केंद्रात सांगितलं की 2020मध्ये पतीने मला माहेरी पाठवल्यानंतर मी सासरीही ये जा करत होती. पतीच्या वागण्यात कोणताही बदल होत नसल्याने मी सासरी थांबले नाही. तसंच तिनं सांगितलं की पती रात्री 12 वाजल्यानंतर अघोरी प्रकार सुरू करतो आणि त्यानंतर अचानक मारहाण करण्यास सुरुवात करतो. महिलेनं सांगितलं की आपल्याला 2 बहिणीही आहेत. छोट्या बहिणीचं लग्न पतीच्या भावाशी झालंय. महिलेचा आरोप आहे की पतीची आपल्या छोट्या बहिणीवर वाईट नजर आहे. पतीने मारहाण केल्यानंतर मला घराबाहेर काढलं आणि छोट्या बहिणीशी संबंध ठेवली. पतीने मात्र सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.